तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Incredible MSRTC वरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्र नवरात्र उत्सव चंद्रपूरची आराध्य दैवत माता महाकाली यात्रा स्पेशल जादा बसेस दाखवणार आहोत. सो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला चालू करूया आता आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, यात्रा स्पेशल जादा बसेस दाखविण्याच्या आधी मी तुम्हाला या यात्रेविषयी थोडीफार माहिती देऊन देतो. तर मित्रांनो, चंद्रपूरच्या महाकालीची जी यात्रा आहे ती दोन वेळा यात्रा भरते, ज्यामध्ये पहिली जी यात्रा आहे ती चैत्र नवरात्रामध्ये भरते आणि दुसरी यात्रा जी आहे ती नवरात्रामध्ये भरते. त्यामधील जे चैत्र नवरात्राची यात्रा आहे त्या यात्रेला जे आहेत विदर्भ, मराठवाडा, महाराष्ट्र तसेच तेलंगणा, कर्नाटक, छत्तीसगड व इतरही राज्यातील भाविक या यात्रेला येतात. तर मोठ्या संख्येने भाविक या यात्रेला येत असतात. त्यामुळे जे आहेत दरवर्षी आपल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे जे आहेत चैत्र नवरात्र यात्रा स्पेशल जादा बसेसचे नियोजन केले जाते. त्यामध्ये प्रामुख्याने चंद्रपूर विभाग आणि नांदेड विभागातर्फे जे आहेत यात्रा स्पेशल जादा बसेस सोडल्या जातात. तसेच यांच्या व्यतिरिक्त जे आहेत यवतमाळ, परभणी तसेच TGSRTCच्या आदिलाबाद आगारातर्फे सुद्धा चंद्रपूरकरिता यात्रा स्पेशल जादा बसेस सोडल्या जातात. आणि या ज्या जादा बसेस आहे या चंद्रपूर बसस्थानक तसेच जे चंद्रपुरामध्ये तात्पुरती बसस्थानक उभारले जाते तेथून या बसेस सुटतात. तर कोणत्या भागातील बसेस कुठून कुठून सुटतात ते जे आहे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आणि हा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंद्रपूर विभाग आणि आदिलाबाद आगारातर्फे ज्या चंद्रपूर ते आदिलाबाद मार्गे ज्या यात्रा स्पेशल जादा बसेस सोडतात त्याच बसेस मी दाखवणार आहोत आणि त्याच बसेसविषयी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि ज्या नांदेड विभागातर्फे चालवल्या जाणाऱ्या ज्या यात्रा स्पेशल जादा बसेस आहे तसेच यवतमाळ परभणी मार्गे जाणारे जे यात्रा स्पेशल जादा बसेस आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत आणि त्यांच्याविषयी माहिती जी आहे ते त्याच व्हिडिओमध्ये सांगेल. आणि मित्रांनो, तुमच्यापर्यंत जेव्हा हा व्हिडिओ पोहोचेल तोपर्यंत 2025ची जी यात्रा आहे ती संपलेली असणार, परंतु आपल्या ST महामंडळाचे जे नियोजन आहे यात्रा स्पेशल जादा बसेसचं ते दरवर्षी जवळपास याच प्रकारे असते. त्यामुळे जे आहेत मी ही माहिती शेअर करत आहोत, जेणेकरून यावर्षी तर नाही परंतु पुढच्या वर्षी तरी कोणाच्या ना कोणाच्या ही माहिती जी आहे ती कामी येईल म्हणून. तर चला मग मित्रांनो, आता चंद्रपूर विभागाच्या आणि आदिलाबाद आगाराच्या यात्रा स्पेशल जादा बसेस बघू. तर मित्रांनो, दरवर्षी जे आहेत चंद्रपूर विभागातर्फे जे आहेत आदिलाबादकरिता महाकाली यात्रा स्पेशल जादा बसेस सोडले जाते आणि याही वर्षी जे आहेत चंद्रपूर विभागातील सर्वच आगारातर्फे जे आहेत आदिलाबादकरिता यात्रा स्पेशल जादा बसेस सोडले होते. आणि या ज्या चंद्रपूरवरून आदिलाबादकरिता जाणाऱ्या यात्रा स्पेशल जादा बसेस आहेत या बसेस चंद्रपूर बसस्टँड तसेच बांगला चौक येथून आदिलाबादसाठी सुटते.
जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत. बांगला चौकची लोकेशन. इथून जे आहेत चंद्रपूर विभागातर्फे आदिलाबादसाठी यात्रा स्पेशल जादा बसेस सोडले जाते. तसेच बसस्टँडवरून सुद्धा आदिलाबादसाठी जादा बसेस मिळून जाईल. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ जुना आहे, फक्त मी तुम्हाला लोकेशन दाखवण्यासाठी व्हिडिओ दाखवत आहो. तर मित्रांनो, हे आहेत या व्हिडिओतील पहिली यात्रा स्पेशल जादा बस आदिलाबाद चंद्रपूर वरोरा आगार चंद्रपूर विभाग.
ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो तुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार.
DJ Pratik in the mix, in the mix.
Next पुन्हा आदिलाबाद चंद्रपूर यात्रा स्पेशल जादा. या बसची जी आहे ती डेपो मार्किंग दिसत नाही आहे, तरी पण बहुतेक ही बस जी आहे ती राजुरा आगाराची आहे.
डोळा भरून तुझी मूरत पाहिन, मूरत पाहिन, तुझा महिमा गाईन.
पुन्हा Adilabad Chandrapur TGSRTC express bus Adilabad आगार.
लागली लागली हळदीच्या अंगाला, ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो तुरून रांगून डोंगर यंगून. ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो तुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार.
हे बससुद्धा आदिलाबाद चंद्रपूर बस आहे, यात्रा स्पेशल जादा चंद्रपूर आगार चंद्रपूर विभाग. अँड नेक्स्ट chandrapur adilabad yatra special जादा चिमूर आगार चंद्रपूर विभाग BS6 Tata परिवर्तन बस. मित्रांनो, दोन्ही राज्याच्या यात्रा स्पेशल जादा बसेसचा जो मार्ग आहे तो सेमच आहे. या ज्या जादा बसेस आहे या जादा बसेस चंद्रपूरवरून वाया बल्लारपूर, राजुरा, गडचांदूर, कोरपना, बेला मार्गे आदिलाबाद जातात.
हे ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार.
ही बस आदिलाबाद चंद्रपूर आहे, TGSRTC Palle Velugu bus Adilabad आगार.
या व्हिडिओमधील शेवटची यात्रा स्पेशल जादा चंद्रपूर आदिलाबाद बस, राजुरा आगार चंद्रपूर विभाग. तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नांदेड विभागाच्या यात्रा स्पेशल जादा बसेस दाखवतो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. आणि हा मित्रांनो, माझ्यातर्फे जर काही माहिती सांगायची राहिली असेल तर तुम्ही ते कमेंटमध्ये विचारू शकता.